औरंगजेब सगळ्यांना माहीत असणारं हे व्यक्तिमत्व. औरंगजेबाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं ते प्रचंड मोठं मुघलांचं साम्राज्य. पण स्वभावानं असणारा विक्षिप्तपणा आणि हेकेखोर प्रवृत्ती यामुळं याच बादशहाच्या काळामध्ये मोघल साम्राज्यास उतरता कळा लागली आणि त्याला कारणीभूत होतं ते म्हणजे केवळ आणि केवळ औरंगजेबाचं व्यक्तिमत्व. एवढ्या प्रचंड मोठ्या राज्याचा मालक, सुवर्णभूमी भारताचा बादशाह आलमगीर औरंगजेब आपल्या खऱ्या आयुष्यात मात्र प्रचंड कंजूस होता. त्याला वायफळ खर्च करायला अजिबात आवडत नव्हतं. शहाजहानाच्या काळापासून किंवा बाबराच्या काळापासून दरबारामध्ये असणारं अनेक गायक, नर्तक, चित्रकार, शिल्पकार या सगळ्यांना, त्यांच्या वारसदारांना औरंगजेबानं आपल्या दरबारातून हाकलून काढलं. त्याचबरोबर मोठमोठ्या इमारती ज्या शहाजहानाच्या काळामध्ये बांधल्या गेल्या तशा प्रकारच्या इमारती बांधण्याचं काम सगळं बंद पाडलं. जनतेकडून गोळा केलेला कर अशा वैयक्तिक छंदासाठी खर्च करणं त्याला अजिबात पटत नव्हतं. मात्र तो खर्च करायचा, पण कशावर करायचा, तर तो सैन्यावर करायचा. त्याच्या असणारा हा विक्षिप्तपणाच मोगल साम्राज्याला ऱ्हासाच्या वाटचालीकडे घेऊन गेला. दिवस होता दोन एप्रिल सोळाशे एकोणऐंशीचा. आलमगीर अर्थात औरंगजेब मुघल राजवटीतील मुस्लिमांच्या इतरांच्याकडून जिजिया कर वसूल करण्यास पुन्हा चालू केलं. आता जिजिया म्हणजे काय असा प्रश्न आपल्या मनात येणं साहजिकच होतं, कारण अकबरानं जिजिया कर बंद केला होता. पण हा जिजिया म्हणजे नेमकं काय? तर इस्लामच्या सुरुवातीच्या काळात मुस्लिम राजवटीत राहणाऱ्या बिगर मुस्लिमांच्या समोर केवळ दोनच पर्याय असत. एकतर धर्मांतर करून इस्लामचा स्वीकार करणं अथवा मृत्यू. मात्र पुढील काळात अपवाद म्हणून जिजिया कर घेऊन जिम्मी म्हणजे दुय्यम नागरिक म्हणून जगण्याची परवानगी दिली गेली. शेख हमदानीनं लिहिलेल्या जसिरात ए मुल्क प्रमाणे जगण्यासाठी खलिफा उमरनं मुस्लिमेतरांना म्हणजे मुस्लिम सोडून इतर लोकांना इस्लामी देशात राहण्यासाठी पुढील अटी घातल्या. त्यामध्ये होते ते म्हणजे त्यांनी मंदिर अथवा प्रार्थनास्थळ बांधू नये, तोडलेल्या जुन्या इमारतींचं पुनर्निर्माण करू नये, मुस्लिम यात्रेकरूंना मुस्लिमेतरांच्या मंदिरात राहण्यावर बंदर राहणार नाही, कोणताही मुसलमान कोणत्याही बिगर मुस्लिम व्यक्तीच्या घरी तीन दिवस राहू शकेल, त्या काळात त्यानं केलेले कोणतेही कृत्य गुन्हा मानला जाणार नाही. जर मुस्लिमांच्या व्यतिरिक्त इतरांची सभा असेल तर त्या सभेत मुस्लिमांना भाग घेण्यास प्रतिबंध नव्हतं.
मुस्लिमेतरांनी मुस्लिमांच्यासारखं नावे ठेवू नयेत, त्यांनी मुस्लिमांच्यासारखा पोशाख वापरू नये, लगाम खोगीर असलेला घोडा वापरू नये, धनुष्य बाण व तलवार वापरू नये, अंगठी वापरू नये, दारू विकू नये, त्याचबरोबर ती पिऊही नये. त्यांनी जुने पोशाख बदलू नयेत, आपले रीतिरिवाज व धर्म यांचा प्रचार करू नये, आपल्या मृतांची शवे त्यांनी मुस्लिम कब्रस्तानाजवळ आणू नयेत, आपल्या मृत व्यक्तीबद्दल शोक व्यक्त करू नये, त्यांनी मुस्लिम नोकर ठेवू नये, त्याचबरोबर हेरगिरी करू नये आणि हेरांनाही मदत करू नये. यातील एखाद्या जरी अटीचा भंग झाला तर भंग करणाऱ्याला मृत्यूदंड व त्याची मालमत्ता एखाद्या युद्धकैद्याप्रमाणे जप्त केली जात असे. असा होता हा जिझिया कर. आणि या जिझिया करामार्फत अतिशय जाचक अटी संपूर्ण राज्यामध्ये लागू करण्याचं काम या मोगल बादशानं केलं. औरंगजेब क्रूर होता, जुलमी होता, धर्मांध होता. त्यानं अकबरानं रद्द केलेला हिंदूंच्यावरचा जिझिया कर परत सुरू केला. मंदिरं लुटली, पण याबरोबरच तो पराक्रमी देखील होता. त्यानं अनेक मोहिमा हाती घेतल्या. मुघल सल्तनत प्रचंड पसरवली. शत्रूवर दयामाया दाखवली नाही. आक्रमकपणे राज्य वाढवलं. त्याच्या काळात जेवढं मुघल साम्राज्य उत्कर्षाला पोचलं त्यावेळेला भारताचा एक तृतीयांश भाग त्याच्या आधिपत्याखाली होता. मात्र ते लवकरच ढासळलं, कारण अशा प्रकारच्या जाचक अटींच्यामुळं जो कर लादला गेला तो कर रजपूतांचा सारखा मोघल साम्राज्याचा एक मोठा आधारस्तंभ असलेला वर्ग या करामुळे दुखावला गेला. यावेळी छत्रपती शिवाजीराजेसुद्धा औरंगजेबाच्या धर्मांधतेच्या विरोधामध्ये उभे राहिले. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार केला तर त्यांचं राज्य हे हिंदवी स्वराज्य होतं. मात्र इथं हिंदुत्वाचा अर्थ किंवा हिंदवीचा अर्थ हा केवळ हिंदूंचं राज्य असं न घेता हिंदुस्थानच्या प्रदेव प्रजे हिंदुस्थानच्या भूमीवर राहणाऱ्या अठरा पगड जाती, त्याचबरोबर हिंदू, मुसलमान आणि इतर सर्व धर्मीय लोकांचा हे हिंदवी स्वराज्य होतं. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे केवळ हिंदूंचं स्वराज्य नसून ते या ठिकाणी राहणाऱ्या सर्वच जाती धर्माच्या लोकांचं स्वराज्य होतं. आणि म्हणूनच छत्रपती शिवरायांच्या वागणुकीतून कित्येक वेळा आपल्याला असं दिसून येतं की त्यांनी मुस्लिमांच्या सरदारांना सुद्धा तितकाच मानाचं स्थान दिलं होतं. त्यांच्या सैन्यामध्ये अनेक मुस्लिम सरदार होते, त्याचबरोबर अनेक मुस्लिम सैन्य होते. त्यांनी त्यांचा मान तेवढ्याच इतमातीनं राखला होता. आणि म्हणूनच हे सरदारसुद्धा शिवाजी महाराजांच्यावर आपला जीव ओवाळून टाकत असत.
जेव्हा औरंगजेबानं हिंदूंच्यावर जिझिया कर लादला तेव्हा त्याचा निषेध करणारं एक खरमरीत पत्र शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला लिहिलं. त्यात महाराजांनी म्हटलं आहे की परमेश्वर हा सर्वांचा आहे, तो फक्त मुसलमानांचाच आहे असे कुराणात म्हटलेलं नाही. इस्लाम व हिंदू हे विश्वामधील दोन परस्पर विरोधी रंग आहेत. त्या विश्वकर्म्यानं, परमेश्वरानं या जगाचं चित्र रंगवण्यासाठी त्याचा वापर केला आहे. मुळात दोन्ही रंग एकच, एक भगवा व दुसरा हिरवा, परंतु ज्या परमेश्वरानं हे रंग निर्माण केले तो मात्र एकच आहे. हे शाश्वत व वैश्विक सत्यच या ठिकाणी महाराजांनी सांगितलं आहे. महाराजांनी मुस्लिम प्रजेवर अत्याचार का केले नाहीत याचं उत्तर याच उदात्त विचारात सापडतं. एकूणच हा जिजिया कर लोकांच्यासाठी अतिशय जाचक होता आणि अकबरानं सुद्धा या अटींचा वा विचार करून सर्वांना समानतेची वागणूक देऊन हा कर रद्द केलेला होता. मात्र औरंगजेबानं हा कर पुन्हा चालू करून आपल्या धर्मांधतेचं पुरावा या ठिकाणी दिला. मात्र सर्व धर्म सहिष्णू असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी याचा खरमरीत समाचार घेतला आणि म्हणूनच त्यांनी सार्वभौम असं स्वराज्य निर्माण केलं. त्यांच्या विचारांना, त्यांच्या कार्याला, कर्तृत्वाला कोटी कोटी प्रणाम. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.